नमस्कार मित्रांनो, आज आपण बिल्डिंग अँड इट्स पार्ट्स ह्याविषयी चित्रयुक्त माहिती पाहणार आहोत. ATTIC attic म्हणजे माळा. BRICK brick म्हणजे वीट. ROOM room म्हणजे खोली. CORNICE cornice म्हणजे सज्जा. TILE tile म्हणजे फरशी. PEG peg म्हणजे खुंटी. DOME dome म्हणजे तळघर. THRESHOLD threshold म्हणजे चौकट. LATTICE lattice म्हणजे जाळी. COTTAGE cottage म्हणजे झोपडी. WELL well म्हणजे विहीर. DOORSILL doorsill म्हणजे साखळी कोंडा. BEAM beam म्हणजे नाटी. DRAIN drain म्हणजे नाली. STONE stone म्हणजे दगड. PLASTER plaster म्हणजे गिलावा. FOUNTAIN fountain म्हणजे फवारा. VARANDAH व्हरांडा म्हणजे अंगण. DAIS dice म्हणजे व्यासपीठ. ARCH arch म्हणजे कमान. CEMENT cement म्हणजे सिमेंट. BATHROOM bathroom म्हणजे स्नानगृह. HALL hall म्हणजे मोठी खोली.